नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची लुसलुशीत अशी पोळी तयार करणार आहोत. तिळाच्या पोळीचं आज आपण सारण आहे ते अगदी वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत आणि ही पोळी आहे ते आपल्याला सकाळच्या घाईमध्ये पटकन करून खाता येते. याचं सारण आहे ते अगदी दहा ते पंधरा दिवस आहे तसं आरामात टिकतं. अशा पद्धतीचं आज आपण इथं सारण तयार करणार आहोत आणि तुम्हाला जेव्हा हवं आहे तेव्हा तुम्ही त्यातलं थोडंसं सारण घेऊन पोळीही तयार करू शकता आणि गरमागरम खाऊ शकता. ही पोळी आहे ती तुम्ही तुपासोबत खाऊ शकता किंवा तशीही खाल्ली तरी छान लागते. चला तर मग बघूयात गरमागरम अशी ही तिळगुळाची पोळी कशी तयार करायची ते. तिळगुळाची पोळी तयार करण्यासाठी इथं मी एका ताटामध्ये दीड वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे. इथं पीठ आहे ते तुम्ही अंदाजे तुम्हाला किती पोळ्या करायच्या आहेत तेवढं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे एवढं बेसन टाकलेलं आहे. आपली पोळी लुसलुशीत होण्यासाठी इथं तुम्हाला बेसनाचा वापर करायचा आहे आणि यातच चवीनुसार मीठ टाकणार आहे. इथं मीठ आहे तेही आपल्याला चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि यातच मी टाकून घेणार आहे एक चमचा एवढं तूप. इथं तूप आहे ते मी फक्त एकच चमचा वापरलेला आहे, आपल्याला इथं जास्त तूप वापरायचं नाही. आणि छान असं हे तूप आहे ते आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. अगदी हाताने चोळून मी इथं पिठाला आपल्या तूप लावून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला या पिठाचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण ज्याप्रमाणे चपातीला कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला ही कणिक मळायची आहे, पण ती कणिक असते ती थोडीशी पातळ असते. इथं आपल्याला घट्टसर अशी कणिक मळायची आहे. म्हणजे काय होतं की आपली पोळी आहे ती अजिबात फुटत नाही आणि छान अशी तयार होते. इथं तुम्ही बघू शकता या पद्धतीनं मी पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं या पिठाला आपल्याला छान असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आहे ते अगदी मऊसूत होतं. अगदी अर्धा चमचा एवढं तेल टाकून मी परत एकदा पीठ आहे ते छान असं इथं मऊ करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पीठ आहे ते अगदी एक दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इकडं तिळगुळाच्या पोळीसाठीचं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी दोन वाट्या एवढे तीळ टाकून घेतलेले आहेत. इथे तीळ आहेत ते मी पांढरे वापरलेले आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे तीळ आहेत ते छान असे इथं भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये तिळाचा कलर बदललेला आहे आणि अगदी लालसर होईपर्यंत मी हे तीळ आहेत ते भाजून घेतलेले आहेत. इथे तीळ आहेत ते भाजल्यानंतर मी एका छान ताटामध्ये पसरून घेतलेले आहेत आणि ते थंड करून घेतलेले आहेत. आता इथं मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं आणि त्यातले अर्धे तीळ आहेत ते मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे तीळ आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय अगदी बारीक असे मी तीळ हे वाटून घेतलेले आहेत. त्याचा अगदी सहज गोळा तयार होतो. इथपर्यंत आपल्याला हे तीळ आहेत ते बारीक करायचे आहेत. याच पद्धतीनं मी राहिलेले तीळ आहेत तेही बारीक करून घेते. इथे सगळे तीळ आहेत ते मी छान असे बारीक केलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. इथं मी गूळ आहे तो फोडून घेतलेला आहे आणि इथं मी दोन वाटी तीळ घेतले होते, त्यासाठी इथं मी दीड वाटी एवढा गूळ यामध्ये टाकणार आहे आणि छान असा आपल्याला हाताने व्यवस्थित कुटामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
इथं गूळ आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण आपण इथं हा पोळी तयार करणार आहोत त्यामुळं गूळ आहे तो थोडासा तुम्ही इथं जास्त वापरा, म्हणजे कणकेमध्ये गोडीचं प्रमाण आहे ते अगदी बरोबर होतं. इथं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी यातलं आपलं गूळ मिक्स केलेलं कूट टाकून छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघा मस्त असं आपलं इथं तिळगुळाच्या पोळीचं सारण आहे ते तयार झालेलं आहे. याच पद्धतीनं आपल्याला राहिलेले जे तीळ आहेत त्याचंही सारण तयार करून घ्यायचं आहे. इथं मी सगळं सारण आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघा अगदी पुरणालाही मागे सारेल एवढं छान असं इथं तिळगुळाच्या पोळीचं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे पाव चमचा एवढं मीठ, यातच मी टाकलेले आहे पाव चमचा एवढी दालचिनीची पावडर आणि छान असं वरून मी जायफळ आहे ते खिसून घेतलेलं आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला छान असे यात मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे पोळी अगदी चविष्ट होते. इथं छान असं सगळं सारण आहे ते मी मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी पुरणासारखा आपला इथं तिळागुळाच्या पोळीचा जो गोळा आहे तो तयार झालेला आहे आणि छान मऊसूत असं आपल्याला इथे सारण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पोळी आहे ती अजिबात फुटत नाही. इकडे एक दहा मिनिटानंतर आपण कणिक बघूयात. तर कणिक आहे ती छान अशी आपली भिजलेली आहे. छान अशी परत आपल्याला एक कणिक आहे ती मऊ करून घ्यायची आहे आणि यावर थोडंसं पीठ टाकून परत एकदा ही कणिक आहे ती थोडीशी घट्टसर करून घेणार आहोत, म्हणजे पोळी आहे ती अजिबात फुटत नाही. इथं मऊ कणिक केल्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी तुम्हाला जशी हवी आहे तशी इथं तिळाची पोळी करायची आहे. इथं मी अगदी छोट्या पोळ्या तयार करणार आहे, त्यामुळं अगदी थोडा छोटासा इथं मी कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला ही कणिक आहे ती थोडीशी पिठात घोळसून याची छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय आपल्या तिळगुळाच्या पोळीचं सारण भरण्यासाठी मी इथं छान अशी वाटी तयार करून घेतलेली आहे. इकडं आपल्या तिळगुळाच्या पोळीचं जे सारण आहे ते थोडंसं कोरडं आहे, त्यासाठी इथं आपल्याला अगदी दोन चमचे एवढं यावर पाणी टाकायचं आहे. याच्याऐवजी तुम्ही दूध टाकलं तरी चालेल. आणि हे सारण आहे ते छान असं पुरणासारखं ओलसर करून घ्यायचं आहे. इथं हे सारण आहे ते पुरणासारखं छान असं ओलसर करून घेतल्यानंतर आपल्याला यातलं थोडंसं सारण घेऊन त्याचा गोल असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजासहजी आपल्या पुरणाचा म्हणजेच तिळाच्या पुरणाचा गोळा आहे तो इथं तयार होतोय. आणि तुम्ही इथे बघू शकताय मौसूत असा आपला इथं गोळा तयार झाल्यानंतर आपण जी वाटी तयार करून ठेवली होती त्यामध्ये हा गोळा आहे तो आपल्याला टाकून छान असा इथं पॅक करून घ्यायचा आहे. वरून थोडंसं कोरडं पीठ टाकून छान असा आपल्याला याचा गोल असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं तुम्हाला किंवा सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हा उंडा तयार केला तरी चालेल. मी इथं या पद्धतीनं याचा गोल असा छान उंडा तयार करून घेणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उंडा करताना तो व्यवस्थित असा आपल्याला इथं बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे पोळीतून सारण आहे ते बाहेर येणार नाही. इथे छान असा मी हा उंडा आहे तो बंद करून घेतलेला आहे आणि आपल्याला अगदी थोडंसं कोरडं पीठ टाकून हा उंडा आहे तो लाटून घ्यायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं मी इथं पीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला याची छान अशी इथं पोळी तयार करून घ्यायची आहे.
अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी आहे ती इथं लाटून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने मी इथं ही पोळी आहे ती छान अशी लाटून घेतलेली आहे. पण ही पोळी लाटताना मी थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. जर तुम्ही पातळ पोळी लाटली तर पोळी आहे ती कडक होते, त्यामुळं आपल्याला लुसलुशीत पोळ्या करायच्या आहेत. त्यामुळे इथं मी पोळी आहे ती छान अशी जाडसर ठेवलेली आहे आणि वरून थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. पण इथं हे जे आहे ते ऑप्शनल आहे, जर तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, नाही केलं तरी चालेल. आणि वरून थोडेसे पांढरे तीळ आहेत ते मी लावून घेतलेले आहेत, म्हणजे हे दिसायलाही खूप छान दिसतं आणि तिळाचा जो एक स्वाद येतो तो अगदी वेगळाच येतो. छान असे तीळ दाबून लावायचे आहेत, नाहीतर पोळीतून तीळ आहेत ते थोडेसे सुटले जातात. इथं पोळी आहे ते आपण छान अशी भाजून घेणार आहोत. इकडे तवा आहे तोही छान असा मी गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर पोळी टाकून आपल्याला इथं छान भाजून घ्यायची आहे. इथं मीडियम टू हाय फ्लेमवरती मी ही पोळी आहे ती दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत छान अशी भाजून घेणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटानंतर मी इथं पोळी आहे ती पलटलेली आहे आणि वरून आपण इथं परत तूप लावून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता आपण जे पोळीला तीळ लावलेले आहेत तेही खूप छान दिसतात. पोळी थोडीशी जाडसर लाटल्यामुळं पोळी आहे ती छान अशी इथं फुगली जाते आणि छान मऊसूतही राहते. अगदी लुसलुशीत पोळी आहे इथं तयार होते. खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूनी आपल्याला ही पोळी आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. म्हणजे ही पोळी आहे ती अगदी आरामात दहा ते पंधरा दिवस टिकते. पण जर तुम्हाला ही दहा ते पंधरा दिवस ठेवायची नसेल तर तुम्ही अगदी रोजच्या रोज हे सारण आहे ते उरलेलं सारण डब्यात घालून रोजच्या रोज एक गरम पोळी करून खाल्ली तरी चालते. आणि इथे खरपूस गरमागरम लुसलुशीत अशी आपली पोळी तयार झालेली आहे. याच पद्धतीनं मी राहिलेल्या पोळ्या आहेत त्याही तयार करून घेते. इथे मी सगळ्या पोळ्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. तेवढ्या सारणाच्या इथं दहा पोळ्या तयार झाल्या, पण मी अर्धं सारण आहे ते ठेवलेलं आहे आणि अर्ध्या सारणाच्या पाचच पोळ्या इथं मी तयार केलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी लुसलुशीत अशा आपल्या इथं ज्या तिळाच्या पोळ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. हे तिळगुळाच्या पोळीची recipe आहे ती या संक्रांतीला नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.